नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. भारतीय जेवणामध्ये डाळ, आमटी, वरण हा अगदी महत्त्वाचा घटक मानला जातो आणि एस्पेशली आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये आमटी किंवा वरणाशिवाय आपलं रोजचं जेवणच पूर्ण होत नाही. आता आज हे मी का सांगतेय, कारण वजन कमी करण्यासाठी शाकाहारी लोकांमध्ये रोज प्रोटीन काय घ्यायचं हा महत्त्वाचा पडणारा प्रश्न, सगळ्यांना पडणारा प्रश्न, याचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देतेय की रोज एक वाटी डाळ, आमटी, जे काही तुम्ही म्हणा, वरण हे कंपल्सरी का घेतलं पाहिजे आणि ते नेमकी कोणती डाळ घ्यायची, कसं घ्यायचं, हे सगळं मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. पण त्याआधी डाळी हा आपल्या एक जेवणाचा एक अविभाज्य घटक असू शकतो, असला पाहिजे. आणि याचं कारण म्हणजे शाकाहारी लोकांमध्ये प्रोटीनचा एक उत्कृष्ट सोर्स हा मानला जातो. आता यामध्ये कोणती डाळ घ्यायची किंवा कधी घ्यायची हे तर मी सांगेनच, पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला प्रोटीन हे पचायला जड जातात. प्रोटीन म्हटलं की युज्वली काय असतं, अंडी किंवा चिकन किंवा स्प्राऊट. आता हे काय होतं स्प्राऊट की प्रत्येक वेळी आपण कडधान्य घेऊ शकत नाही, कडधान्य खूप जणांना पचत नाहीत. मग नेमकं वरण किंवा आमटी याच स्वरूपात रोज घ्यायचं का किंवा ते कधी घ्यायचं? तर रोज तुम्ही जर weight loss डाएटवर असाल, अर्थात वेट लॉसची तुम्हाला गरज असेल किंवा नसेल, weight loss डाएटवर असाल किंवा नसाल, पण प्रोटीन हे सगळ्यांनाच महत्त्वाचं आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्या लोकांपर्यंत आणि अगदी वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना इझिली पचणाऱ्या प्रोटीनची गरज असते, हो की नाही? कारण आपल्या शरीराचा शरीराचं काम चांगलं चालण्यासाठी प्रोटीन हे आपल्या आहारामध्ये हवंच हवंय. तर काय करायचं, तर एक वाटी डाळ, वरण, आमटी जे काय तुम्ही म्हणा, हे तुम्हाला रोज दुपारी एक वाटी जेवणामध्ये घ्यायचंच आहे. आता कोणती डाळ घ्यायची, त्यामधून किती प्रोटीन मिळतं किंवा कोणत्या स्वरूपात घ्यायची हे मी तुम्हाला पटकन सांगते. सगळ्यात पहिली येते म्हणजे ती म्हणजे मूग डाळ. आपल्याकडे कायम मूग डाळ ही असतेच, कारण ती एकतर पचायला हलकी जाते. ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांना पचायला एस्पेशली प्रोटीन पचायला जड असतात, पण मूग डाळ ही त्यातल्या त्यात पचायला खूप हलकी असते, ॲसिडिटीचा त्रास अजिबात होत नाही. मग मूग डाळ तुम्ही कशी घेऊ शकता, तर एकतर पिवळी मूग डाळ असते किंवा सालीसकट हिरवी मूग डाळ असते. दोन्हीपैकी आता वरण जे आपण लावतो हे पिवळ्या मूग डाळीचंच लावतो, त्यामुळे ते तुम्ही वरण किंवा आमटी रोजच्या आहारामध्ये ठेवू शकता. कधीतरी बदल म्हणून तुम्ही हिरव्या सालीसकट मुगाच्या डाळीची सुद्धा आमटी बनवून बघा, खूप छान लागते. रेसिपीज तुम्हाला यूट्यूबवर अवेलेबल असतीलच. पण हीच मूग डाळ तुम्ही डोस्यामध्ये वापरू शकता, वरण, आमटी किंवा याची खिचडी बनवू शकता. अगदी आपली साधी जी तुम्ही भाताची म्हणजे तांदूळ कमी वापरायचे आणि पिवळी मूग डाळ आणि सालीसकट हिरवी मूग डाळ ही जास्त वापरायची. यामध्ये भरपूर भाज्या घालायच्या किंवा सरळ आपण डोसा कसा बनवतो तसा मिक्स डाळींचा डोसा बनवायचा. मुगाचा डोसाही तुम्ही बनवू शकता, सालीसकट हिरव्या मुगाचा डोसासुद्धा बनवू शकता. खायला टेस्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रोटीन कंटेंट भरपूर मिळतो. साधारण शंभर ग्रॅम तुम्ही जर डाळ घेतली तर त्यामध्ये तुम्हाला दहा ते पंधरा ग्रॅम एवढं प्रोटीन मिळतं, त्यामुळे पचायला हलकं आणि प्रोटीन कंटेंट भरपूर, वेट लॉससाठी तर अतिशय चांगलंच. तर ही झाली मूग डाळ. आता दिवसभराची एनर्जी देण्याचं काम हे काय करतं, या डाळी करतात आपल्याला. त्यामुळे तुम्ही नाश्त्याला या डाळीचा डोसा घेतला तरीसुद्धा वेल अँड गुड, हरकत नाही, खूप चांगली गोष्ट आहे. तर हे झालं मूग डाळ. दुसरी जी आहे ती म्हणजे चणा डाळ. आता चणा डाळ काय आपण रोजच्या जेवणामध्ये वापरत नाही, पण चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन आपण वापरू शकतो. कसं, तर यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. रोजच्या पोळीच्या पिठामध्ये गव्हाची जी तुम्ही कणिक भिजवता त्यामध्येच एका वाटीच्या गव्हाच्या पिठामध्ये एक चमचा चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घाला. त्याचा खूप चांगला उपयोग तुमच्या शरीराला होईलच. रोजच्या जेवणामधून प्रोटीन मिळवण्याचा एक साधा सोपा मार्ग, आणि हे घरातल्या सगळ्यांनाच चालेल. त्यामुळे हे घेऊ शकता किंवा रोजच्या भाज्यांमध्ये थोडंसं बेसनचं पीठ वापरू शकता. आपण पीठ लावून ज्या भाज्या करतो तर त्यामध्ये करू शकता. यानंतर पालक किंवा मेथीची भाजी बनवू शकता, तर ही डाळ डाळीचं पीठ वापरून. तर असे वेगवेगळे बेसनचा चिला बनवू शकता, घावन ज्याला आपण म्हणतो बेसनाच्या डाळीचं, तर ते तुम्ही बनवू शकता. तर ही चणा डाळसुद्धा पचायला थोडीशी जड असते, त्यामुळे बेसनचं पीठ थोडंसं भाजून घेतलं तर पचायला हलकं जातं आणि कमी प्रमाणात वापरलं तर त्याचा उपयोगही चांगला होतो. आता यामध्ये कॅलरीज बर्न करण्याची क्षमता असते, त्यामुळे शक्यतो हार्ट पेशंटना, डायबेटिक पेशंटसाठी किंवा आपल्याला वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी तर अतिशय चांगलं मानलं जातं. त्यामुळे हे झालं चणा डाळीबद्दल. तिसरी आहे ती म्हणजे तूर डाळ. आता तूर डाळ बहुतेक लोकांना पचायला अवघड जाते, जड जाते आणि तूर डाळीमुळे ॲसिडिटी जास्त होण्याची शक्यता असते. तर काय करायचं, तर रोज जर तुम्ही वरण किंवा आमटी बनवणार असाल तर मूग डाळ आणि तूर डाळ एकत्र करून ठेवायची. मूग डाळ जास्त घ्यायची, म्हणजे एक वाटी मूग डाळीला साधारण दोन चमचे तूर डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. ज्यांना त्रास होत नसेल त्यांनी तूर डाळीची आमटी किंवा वरणसुद्धा घेऊ शकता. तुरीची डाळ फॉलिक ॲसिड यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतं, आयर्न असतं, कॅल्शियम असतं, त्यामुळे ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे तर अशा लोकांसाठी तुरीच्या डाळीचं वरण, आमटी किंवा मी मगाशीच सांगितलं की तुम्ही डोस्यामध्ये वापरू शकता. तर हे खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या शरीरामध्ये काम करतं. चरबी तर बर्न करतंच, वजन कमी करतंच, पण हिमोग्लोबिन वाढवण्याचं कामसुद्धा ही तुरीची डाळ सॉरी तुरीची डाळ करतं. तर ही झाली तूर डाळ. आणि चौथी म्हणजे मसूर डाळ. आता इथे मसूर डाळ म्हणजे आपली ऑरेंज जी काय मसूर डाळ असते ती तुम्हाला वापरायची आहे आणि ती तुम्ही फक्त रोजच्या जेवणामध्ये वापरलीच पाहिजे असं काही नाही, पण ज्यांना पचते किंवा बऱ्याच लोकांना मसूर डाळीने ॲलर्जीज होऊ शकतात, तर बऱ्यापैकी रोजचं जे तुम्ही वरण किंवा डाळ लावाल तर त्यामध्ये अगदी थोडीशी यामध्ये एक किंवा दोन चमचे मसूर डाळ ॲड करून ठेवा. तर हे सुद्धा तुम्ही रोज घेऊ शकता आणि पण कमी प्रमाणामध्ये घ्या, ज्यांना त्रास होत असेल. बाकीचे ऑल्टरनेटिव्ह मी सांगितले आहेतच. तर डाळींचा समावेश कसा करायचा हे तुम्हाला कळलं असेलच. शक्यतो रात्री घेण्यापेक्षा दुपारच्या जेवणामध्ये एक वाटी घेतली तर जास्त चांगलं. आणि हे तुम्ही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये कसं घेऊ शकता हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मसूर डाळीची आमटीसुद्धा खूप छान लागते, तर तेही तुम्ही बनवू शकता. आणि या सगळ्यामुळे एक लक्षात येतं की प्रोटीनसुद्धा आपल्याला रोज घेणं शक्य आहे आणि तेही शरीराला कोणताही त्रास न होता. तर यावर जर तुम्हाला अजून डिटेल व्हिडिओ बघायचे असतील पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.